Thane, Panvel, Belapur, Agri, Koli, Bhandari, Karadi आणि पश्चिम महाराष्ट्रामधला माळी, धनगर, हे जर माणसं एकत्र आली ना मुख्यमंत्री महोदय, ज्या कारखानदारांना तुम्ही मंत्रिमंडळात बसवलंय, उद्या राष्ट्रवादीची सत्ता आली की हेच पुन्हा राष्ट्रवादीत जाणार. अरे आम्ही गावगाड्यातल्या माणसाने, वाड्या वस्ती तांड्यावरच्या माणसाने तुम्हाला मत दिले. लढायला आम्ही, लढायला वडकुते साहेब, लढायला घुगे साहेब, लढायला आमचे नाईक साहेब, लढायला आमचे हे 18 पगड जातीचे माणसं. दंड शरीर एसटीचा वडार, बेडर, बेडर, रामोशी, छत्रपती शिवाजी महाराजांच्या रायगडाच्या किल्ल्याला जे चिरेबंद दगड घडवून त्या रायगडा
ते कुणाच्या जीवावर आहे? कुणाच्या जीवावर आहे? जीवावर आहे. आणि मग हे सरकार आपल्या विरोधात अशा गॅजेट वापरून आपल्या सगळ्यात महत्वाचं तुम्हाला सांगायचं मला हैदराबाद गेटाईमधलं होतं आणि
ना काय होईल तुझं, बरोबर आहे की नाही? आणि त्या जरांगेला ज्या शरद पवारांनी पाठिंबा दिला, ज्या सुप्रिया सुळेंनी पाठिंबा दिला, ज्या शिवसेना उबाठा गटाचा जो दानवे 1.5 फुट्या दानवे अंबादास दानवे, तू मला हत्या बोक्या बोलला, अरे 1.5 फुट्या गावातल्या ओबीसीने जर ठरवलं तर तुझी चड्डी राहील का तुझ्या अंगावर? अरे हा विद्रोह आहे, विद्रोह. आमचा हक्क आणि अधिकाराचं, आमच्या ओबीसीचं आरक्षण संपवलं हातामध्ये दांडकी नाही. कोयते कोयते आम्ही संविधान मानतो म्हणजे तुम्ही आम्हाला येड्यात करताय. माणसाने मात्र कारखाना द्यायची वेळ आली की पाहुण्या रावळ्याला दिला, आमदारकी द्यायची वेळ आली की सगळ्या सोयऱ्याला आमदारकी दिली, साखर कारखाना करायची वेळ आली की सगळ्या सोयऱ्याला कारखाना दिला. अरे पक्षी सुद्धा तुमच्या बाजूने नाही, तुम्हाला तिकीट सुद्धा मिळत नाही आणि तुमचं आरक्षण गेलंय आज. एकही माईचा लाल, एकही आमदार खासदार सारा आमच्या गावगाड्यातून, वाड्यावरून, तांड्यावरून, वस्त्यावरून आमची मतं घेऊन आमदार खासदार झाला तर एकही ओबीसीच्या बाजूने बोलायला तयार नाही.
तुमचा इतिहास काय? अरे हे आमदार खासदार तुमच्या मतावर निवडून जाणारे साले तुमच्या आरक्षणाबद्दल एक शब्द बोलत नाही. भुजबळ साहेबांवर एवढी टीका झाली, साला एकही बोलत नाही. इकडे मुंडे बंधू भगिनींना टार्गेट केलं जातं, एकही त्यांच्या पक्षाचा आमदार खासदार बोलत नाही. संजय राठोडावर वरती बोललं जातं, त्याच्यावर कुणी बोलत नाही. तुम्ही एक व्हा, तुम्ही एक व्हा, तुम्ही नेक व्हा, तुम्ही एक व्हायचं. मग कसं वसतिगृह घ्यायचं ते बघू, मग कसं आरक्षण अबाधित ठेवायचं ते बघू, मग कसं बजेट तुम्हाला आम्हाला मिळत नाही ते बघू. अजितदादा पवार गावगाड्यातल्या ओबीसीला भटक्याला तुम्ही आजपर्यंत लाज वाटते तुमची, तुम्ही एकही जिल्ह्याच्या ठिकाणी वसतिगृह नाही दिला. आष्टीकर, अरे लय चिडणार आहे आष्टीकर. काय 5 दिवस सेवा केली, मत मागायला ये ना आमच्या झोपड्यासमोर, या मत मागायला आमच्या ओबीसीच्या दारात. हे बघा, माझी तुम्हाला शपथ आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाची, तुमचं मत तुम्हाला, तुमचं मत ओबीसीला, तुमचं मत SC STला. ज्या ज्या लोकांनी तुमच्या मताचा बाजार मांडला, ज्या ज्या मताने सत्तेसाठी सत्तेतलं पैसा, पैशातलं सत्ता, पुन्हा राजकारणातलं कारखाने, कारखान्यातनं हजारो कोटी रुपये, निवडणुका आल्या की तुमची मनाचा अध्यक्ष झालाय. कुणी केला, कसा केला, अरे त्याला लेखक म्हणून गळ्यात मध्ये बांधत होतो मी सुद्धा. लय कादंबऱ्या वाचल्या त्याच्या. तुमच्या या धरणाच्या बॅकवॉटरमध्ये जे तुमच्या आमचे जमिनी गेल्या, तुमच्या आमच्या त्या कोयना धरणाच्या बॅकवॉटरमध्ये सातारा जिल्ह्यामध्ये तिथं बी धनगराच्या जमिनी गेल्यात बरं का आवडते साहेब. पैठण, सिद्धेश्वर, येलदरी कुणाच्या जमिनी गेल्या? धरण उशाला आणि कोरड घशाला. काय सांगत होतो? विश्वास पाटील म्हणला दाखल काढून पुढे गेली म्हणला आणि कमी बुद्धीच्या माणसाच्या हाताखाली मला काम करावं लागलं म्हणला. अरे तुझ्यात एवढी धमक होती, तू एवढा बुद्धिमान होता, तू वाङ्मय केलं म्हणून तुझ्यावरती लोक तुझ्यावरती आरोप करते. तू आता साहित्य संमेलनाचा अध्यक्ष झाला आणि म्हणतो काय, मला जर दाखला मिळाला नाही आणि कमी बुद्धीची माणसं पुढे गेली आणि मला त्यांच्या हाताखाली काम करावं लागलं. अरे मग राजीनामा द्यायचा होता. लय तो बुद्धिमान होता ना, बुद्धी पाजवायची होते. गावगाड्यातल्या लोकांना आरक्षण दिलंय म्हणजे प्रतिनिधित्व दिलंय. आमचा तात्याराव लहाने, तुकाराम मुंडे, आमचा भाई गणपतरावजी देशमुख, वंदनीय स्वर्गीय विठ्ठलरावजी नाईक, आमचे राजीव सातव, काय माणसं होती रे? अरे हे कधी कुणाला गावगाड्यातल्या लोकांना कुणाच्या मनामध्ये थोडासा कस निर्माण होईल असे हे माणसं कधी वागले का?
आणि हे काय म्हणतात, बघून घेतो. ते 1.5 फुटे आता बोललो तर दानवे, ते विखे पाटील, ते म्हणतो हे राजकारण करायला लागले. अरे तुमच्या 5 पिढ्या गेल्या कारखान्यातनं पैसा आणि पैशातनं वायनरी, वायनरीतनं निवडणुका, निवडणुकीतनं खासदार, निवडणुकीतनं आमदार. काय करतो विखे पाटील तुम्हाला सोशल जस्टिस? काय करतो तुम्हाला 18 पगड जाती? काय करतो तुम्हाला बंजाऱ्यांच्या घरावरचे अजून पत्रे निघाले नाहीत, पत्रे. अजून भटक्या विमुक्त जाती जमातीचं पाल गेलं नाही, पाल. आता किती बोलावं, शिक्षणावर बोलावं, बजेटवर बोलावं, आरक्षण.
बौद्ध समाज, सगळ्यांना मला सांगायचंय, आपण ताकदीनं भुजबळ साहेबांच्या पाठीशी राहणार का? रस्त्यावर येणार का? आता ही लढाई अटीतटीची आहे. आज पाच लढाई आहे, कारण आपल्याला हैदराबाद गॅझेटियर रद्द करून
आम्ही विरोध केला का? EWS आरक्षण दिलं, आम्ही विरोध केला का? अरे याला काय पाहिजे? याला OBC मधलं आरक्षण पाहिजे. त्याचं कारण सांगू का? तुमच्या आमचा OBC मधला एखादा नाभिकाचा, एखादा सुताराचा, एखादा लोहाराचा, एखादा धनगराचा, एखादा अमारी समाजाचा, एखादा वंजारी समाजाचा, एखादा बंजारा समाजाचा, गावगाड्यातला माणूस जो तांड्यावर राहतो, वस्तीवर राहतो, डोंगराच्या कुशीला राहतो, कबाड.